nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
कापूस सोयाबीनला हमीभाव, नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना त्वरित द्या, पीक विमा कंपनीकडील थकीत पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा, स्वामीनाथन आयोग लागू करा, यासह बेरोजगार आणि इतर समस्या घेऊन आज तेवीस सप्टेंबरला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा मशाल आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महिला शेतकरी वर्ग यांच्यावर आधारित देखावे मोर्चामध्ये झाले होते. या मोर्चात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना नेते अरविंद सावंत हे देखील सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. दरम्यान पाच सप्टेंबर रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा येथून मशाल यात्रा काढण्यात आली होती. ही यात्रा एकशे एक्कावन्न गावात जाऊन सर्वसामान्य माणसांच्या तक्रारी जाणून घेतल्या. दरम्यान आज या मशाल यात्रेचे रूपांतर विशाल जन आक्रोश मोर्चात झाले आहे. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार अरविंद सावंत, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांनी जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन दिले आहे.
आजचा मोर्चा भूतो ना भविष्य असा मोर्चा झाला. गेली पंधरा दिवस आम्ही ग्रामीण भागात फिरत असताना शेतकऱ्याच्या ज्या काही व्यथा कथा होत्या या सगळ्या जाणून घेतल्या आणि जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत या शासनाला सोडून घेण्यासाठी आम्ही भाग पाडणार. त्यासाठी सन्माननीय अंबादास दानवे साहेब या ठिकाणी आले, खासदार अरविंद साहेब साहेब या ठिकाणी आले आणि या सर्व समस्या सोडून घेण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू.
सर्व बुलढाण्यात एक बॅनर.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.